नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण निशिगंधा वाड यांची मुलगी ईश्वरी आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. एकोणीसशे नव्वदच्या दशकात आपल्या अभिनयाने अनेक तरुणांना भुरळ घालणाऱ्या निशिगंधा वाड आजही अनेक चित्रपट आणि मालिकामधून आपल्या भेटीला येत असतात. अभिनयाची उत्तम जाण त्यांना आहेच. निशिगंधा आणि अभिनेते दीपक देऊळकर यांच्या मुलीचे नाव ईश्वरी देऊळकर आहे. ती दिसायला अतिशय गोड आणि सुंदर आहे. ईश्वरी सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. ईश्वरी खऱ्या अर्थाने आईची कार्बन कॉपीच आहे. आता तिने पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. नुकतंच पार पडलेल्या तेराव्या कला दर्पण अवॉर्ड सोहळ्यात ईश्वरीने हजेरी लावली होती. यावेळी ईश्वरी सगळ्यांचेच लक्ष वेधून घेताना पाहायला मिळाली आहे. तिने श्री गुरुदेव दत्त या मालिकेच्या सेटवर अनेकदा यायची. ईश्वरी ही खऱ्या आयुष्यात सिंगल असून लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर ईश्वरी आता आकाश ठोसर यांच्यासोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत अशा चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. आकाश ठोसर एक भारतीय अभिनेता आहे. तो दोन हजार सोळामध्ये आलेल्या सैराट या चित्रपटातून खूपच प्रसिद्धीस आला आहे. या चित्रपटात तो परशाच्या भूमिकेसाठी ओळखला जातो, ज्यामुळे त्यांना मराठीत सर्वोत्कृष्ट फिल्मफेअर पुरस्कार मिळाला आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्यासोबत निशिगंधा वाड यांच्या लाडक्या कन्या येत्या काही दिवसातच आकाश ठोसर यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहेत. तर मित्रांनो, निशिगंधा वाड यांचा जावाई आकाश ठोसर व्हावा का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.